नमो शेतकरी आठवा हप्ता तारीख जाहीर, मोठी खुशखबर. नमो शेतकरी योजना महाराष्ट्रातील शेतकरी समुदाय आर्थिक बळकट प्रदान करणाऱ्या उद्देश राज्य सर शासनाच्या महत्त्वाची नमो शेतकरी संबंधित योजना राबवल्या आहे. केंद्र शासनाने पी एम किसान उपक्रम पूर्व ठरले. ही योजना शेतकरी दरवर्षी आर्थिक सहाय्य पुरवठते. या योजनेअंतर्गत सध्याच्या राज्यातील लक्षावधी शेतकरी आठवा हप्ता अप्रतीक्षित आहे. हा हप्ता त्यांना बँक खात्यात कधी जमा होणार, या प्रश्न ग्रामीण भागात मोठ्या उत्सुकतेने विचारला जात आहे. शेतकरी वर्गातील आर्थिक गरजा लक्षात घेऊन सरकार ही योजना आखली असून या फायदे जमिनीत दिसत येत आहे. अपेक्षित तारीख आणि शासनाची प्रक्रिया. शासनाच्या सूत्राने लक्षात घेऊन पश्चिम दिशे घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु डिसेंबर महिन्यात शेवटचे या हप्ता वितरण होईल प्रगती शक्यता होते. या काही प्रश्न आणि तांत्रिक कारणामुळे ही विशिष्ट एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत विलंबित संभाव्यता आहे. मात्र शेतकरी शासनाचे निर्णय प्रसिद्ध होऊन कोणत्याही तारखेला अंतिम मागणं ठरता नाही. शेतकरी बांधवांना तयारी कसं घोषणा वाट पाहत आहे आवश्यक आहे, कारण या निश्चित शेती कामावरील अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. सरकार तंत्र पार्श्वकारक असलेल्या योग्य वेळी हा लाभ निश्चित मिळणार आहे. नमो शेतकरी महासंबंधित योजना ही केवळ आर्थिक सहाय्य देणारे उपक्रम नाही, तर शेतकऱ्यांना सन्मान आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार करून अधिक शेतकरी कुटुंब आर्थिक सुरक्षा पाया देण्याचे सर्व प्रकल्प आहे. आधुनिक शेती संकल्पना करण्याला लागणारे भांडवल या योजनेतून उपलब्ध होत मदत होत आहे. प्रत्येक माता शेतकरी या योजनेत निवड करून राहिलेल्या अपेक्षा आणि आपल्या कुटुंब आर्थिक स्थिती सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहे. सरकार आधारित स्वतःचे परिश्रम स्वयंशेती क्षेत्रातील नवीन क्रांती घडवणे शक्य आहे. शेतकरी अत्याशी पुढे जाऊन या योजनेत पूरक लाभ घ्यावा, हीच या उपक्रम खरी यशगाथा ठरेल. लाभार्थी कठोर प्रयत्नाची प्रक्रिया. यावेळी हप्त्याचे वितरण शासनाच्या लाभार्थी यादीची अत्यंत कठोरपणे प्रक्रिया करण्याचा निश्चित घेतला आहे. ज्या शेतकरी इलेक्ट्रॉनिक के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही अथवा ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडले नाही, अशा लाभार्थी योजनेच्या लाभातून वंचित राहायला लागण्याची शक्यता आहे. सरकारचे हेतू आणि पात्र शेतकरी ही आर्थिक स्थिती पोहोचली आहे हा त्यामुळे प्रयत्नांनी मोहीम राबवली जात आहे. शेतकऱ्यांना आपले सर्व कागदपत्रे नियमित अवढे ठेवणे या आवश्यक आहे. अत्यंत त्यांच्या थांबण्याची शक्यता असेल. आवश्यक कागदपत्रे त्यांना अचूक करा. या योजनेत लाभ घेण्यासाठी स्वतःचा सातबारा उतारा, आधार क्रमांक आणि बँक खात्यात संपूर्ण तपशील योग्य उपलब्ध असणं गरजेचं आहे. अनेक प्रसंगी नावातील सोशल फरक, मोबाईल क्रमांक जोडण्या नसणे किंवा कागदपत्रे इतर चुका यावेळी वेळेवर मिळत नाही. जर आपल्या अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळल्या तर तुम्ही त्वरित दुरुस्त करून अत्यंत आवश्यक आहे. डिजिटल माध्यमातून उपलब्ध लाभाची स्थिती वेळेवर पाहणे फायदेशीर ठरते. माहिती सर पूर्ण पारदर्शी असेल तर सरकार मदत सुरळीत आपल्या पोहोचू शकते. थेट लाभ हस्तांतरण तंत्रज्ञान फायदे. रासायनिक खत उत्पादन, बियाणे, शेतकरी आवश्यक कीटकनाशक, वाढत्या किमती पारदर्शक आर्थिक मदत शेतकऱ्यांना मोलाची ठरते. पेरणी अथवा कापणी अंगावर आर्थिक गरज तीव्र, त्यामुळे या योजनेचा लाभ मोठा आधार आहे. डायरेक्ट पेमेंट ट्रान्सफर डीबीटीच्या प्रकारे कोणत्याही माध्यमातून हस्तक्षेप पूर्ण रक्कम थेट लाभार्थी बँक खात्यात जमा होते. यामुळे भन्नाट उपक्रम योजनेत पारदर्शक वाढ आहे आणि वास्तव कष्ट शेतकऱ्यांना वर्गात याचे लाभ फायदा मिळत आहे. हे तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या कल्याण दिशेत एक मोठा पाऊल मानले जात आहे.
खाते स्थिती तपासणे आणि तक्रार प्रक्रिया. अधिक घोषणा झाल्यानंतर जर बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर घाबरायचे कारण नाही. योग्य पावती उचला. प्रथम आपल्या बँक खाते भेट देऊन डीबीटी स्थिती तपासा आणि आधार क्रमांक योग्य जोडे आहे की नाही याची खात्री करावी. तर अडचणी निव्वळ नाही तर गावात कृषी सहाय्यक अथवा तालुका कृषी उपलेखन नोंदणी करा. तंत्रज्ञान कारणामुळे अनेक रक्कम थांबली होती, ती तक्रारनंतर मिळेल येते. आपले नष्ट हक्के मिळण्यासाठी सतत जागरूक राहा आणि आवश्यक पाठपुरावा करणे महत्त्वाचं आहे. सरकारी यंत्रणा नागरिकांना केंद्र असून प्रामाणिक तक्रार त्वरित निश्चित केले जाते. नमो शेतकरी महासन्मान योजना ही केवळ आर्थिक सहाय्य देणारा उपक्रम नसून तर शेतकऱ्याच्या समाजाची सन्मान प्रक्रिया आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार करून अधिक शेतकरी कुटुंबात आर्थिक स्थितीची पाया दूर स्वरूपात संकल्पना आहे. आधुनिक शेतीतील संकल्पना करण्यास लागणारे भांडवल योजनेतून उपलब्ध होण्यास मदत होत आहे. पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा निरून आपल्या आणि कुटुंबातील आर्थिक स्थिती सुधारणा करण्याचा प्रयत्न करावे. सरकार अर्ज आणि शेतकरी स्वतःचे परिश्रम स्वयं शेती शेतकरी नवीन क्रांती घडणं शक्य आहे. शेतकरी आत्मविश्वास पुढे जाऊन या योजनेचा पुरावा घ्यावा. ही योजना उपक्रम खरी यशोगाथा आहे.